इस्लामपुरात दुचाकीच्या धडकेमध्ये चिमुरडी ठार. अपघातानंतर दुचाकीस्वाराचे घटनास्थळावरून पलायन. इस्लामपूर शहरातील शिवनगर परिसरातील इंदिरा कॉलनीत घरासमोर खेळत असलेली दीड वर्ष वयाची चिमुरडी दुचाकीच्या धडकेत जागीच ठार झाली. ही घटना शुक्रवारी सकाळी पावणे दहाच्या सुमारास घडली. अपघातानंतर दुचाकीस्वाराने घटनास्थळावरून पलायन केले. रिधा गणेश सातपुते, वय दीड वर्ष, राहणार इंदिरा कॉलनी, शिवनगर असे ठार झालेल्या चिमुरडीचे नाव आहे. या अपघात प्रकरणी वडील गणेश भारत सातपुते यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी दुचाकीवरील अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. रिधा घरासमोरील अंगणात खेळत असताना रस्त्यावरील दुचाकीची धडक बसली. यामध्ये रिधा गंभीर जखमी झाली. जखमी मुलीस उपचारासाठी मदत न करता दुचाकीस्वार पसार झाला, तर जखमी अवस्थेत रिधाला उपचारासाठी रुग्णालयात आणले, मात्र त्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. दीड वर्षाच्या चिमुरडीच्या मृत्यूमुळे कुटुंबियांचा आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता.